पोलिसांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे की 4 दिवसाच्या आत त्याची पोलीस कस्टडी संपवून ते पुढे लवकर त्याला हे करतील आणि फास्ट ट्रॅकवर चालवून आपण हे करू.
आपण म्हटलं की मंत्र्याचा मुलगा म्हणून आंदोलनात नाही सहभागी झालो, परंतु आता या मंत्री महोदयांकडे, या सरकारकडे तुमची काय मागणी आहे? आपण सरकारी पक्षामध्ये आहात.
मंत्री महोदयांकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे जेव्हा तिच्या कुटुंबाला घेऊन सर्व कॅबिनेटच्या दिवशी सर्वांची भेट झाली, त्याच दिवशी मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी तेव्हाच त्यांना आश्वासित केलं की तिला लवकरात लवकर आम्ही फास्ट ट्रॅकवर चालवू. पण जोपर्यंत पोलीस कस्टडी संपत नाहीये तोपर्यंत त्यांना शासकीय वकील त्यांना भेटत नाहीये आणि शासकीय वकील जोपर्यंत भेटत नाही तर तोपर्यंत त्यांना पुढची प्रक्रियेला वेळ लागतो. तर आमची एवढीच भूमिका आहे की जर गुन्हेगार आपल्याला सापडलेला आहे, गुन्हा सिद्ध होतोय, तर काही गोष्टी आपण जलद गतीने त्या झाल्या पाहिजे. एवढी आम्हाला आमची फक्त मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, प्रशासनाला, न्यायालयाला विनंती आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्टिकोनानेच त्यांनी आम्हाला पण सहकार्य केलं. जेव्हा मॉब असतो त्याच्यात काही मॉबचं म्हणणं असतं की दरवेळी, आता जसं की मागच्या वेळी आमच्या अजनवडेल गावात पण लेखी स्वरूपात आश्वासन दिलं गेलं होतं, त्या बालिकेवर पण तिच्यावर अत्याचार होऊन तिला बांधून विहिरीत टाकून देण्यात आलं होतं आणि आज तो हरामखोर जामीन घेऊन तो मोकट बाहेर फिरतोय. ही गोष्ट वेगळी आहे की तो आता मालेगाव जिल्हा, नाशिक जिल्हा सोडून तो दुसरीकडे स्थलांतरित झाला. पण आमचं हेच म्हणणं आहे, जर आरोप सिद्ध होत आहेत, सर्व गोष्टी सिद्ध होत आहेत, तर मग ह्या लोकांना बाहेर येण्याचा परत दुसरा काही गुन्हा करण्यासाठी आपण यांना बाहेर सोडतो का? तर आमची पूर्ण म्हणजे हा विषय ठीक आहे, आज आपण छोट्या प्रमाणात घेतला असेल, हा विषय संपूर्ण भारतात, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात हा विषय झाला पाहिजे की ह्या विषयांकडे आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघण्याची गरज. मी आज ह्या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला 4 वर्षाची मुलगी आहे, ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालंय ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.